चला विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन यांचा सराव बघितला. तो सराव विद्यार्थ्यांकडून करून देखील घेतला. त्याच्यानंतर आपण 10 ते 20 पर्यंतच्या संख्यांचे वाचन कशा प्रकारे करायचे आहे व त्याचे लेखन कशा प्रकारे करायचं आहे याचा सराव देखील आपण वेगवेगळ्या कृतींद्वारे करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, विद्यार्थ्यांना 0 ते 20 पर्यंतच्या सर्व संख्यांना एकत्रित करून त्या संख्या त्यांना ओळखता येतात किंवा नाही व त्या त्या अंकांचे लेखन करता येते किंवा नाही हे सुद्धा बघायचं आहे. मग याच्यासाठी आपल्याला छानशा वेगवेगळ्या कृती देखील करून घेता येईल. तर आपण काय करणार आहोत, मी काय केलेलं आहे की एका पाटीवरती 1 ते 20 पर्यंतच्या संख्या या ठिकाणी लिहून घेतलेल्या आहेत आणि त्या संख्यांचे वाचन मी त्यांच्याकडून करून घेणार आहे. तसेच वेगवेगळ्या साहित्यांच्या मदतीने त्या संख्या त्यांना मोजता येतात किंवा नाही याचा सराव देखील मी करून घेणार आहे. पालकांना देखील अशाच प्रकारची कृती त्यांच्याकडून करून घ्यायची आहे. आता या बाउलमध्ये मी 1 ते 20 पर्यंतच्या सर्व संख्या एकाच ठिकाणी ठेवलेल्या आहेत. सर्वात अगोदर मी काय करणार आहे, विद्यार्थ्याला जवळ बोलून घेणार आहे. पालकांनी देखील आपल्या पाल्याला जवळ बोलावून घ्यायचे आहे आणि त्यांना त्या संख्यांचे वाचन करून घ्यायचे आहे. स्वरा, या ठिकाणी मला 1 पासून 20 पर्यंतच्या संख्यांचे क्रमाने वाचन करून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
शाब्बास, अगदी बरोबर. स्वराने 1 पासून 20 पर्यंतच्या संख्यांचे वाचन केलेले आहे. आता मी श्रद्धाला काय करणार आहे, उलट दिशेनं वाचायला सांगणार आहे. मागच्या बाजूने पुढच्या बाजूला जाण्यासाठी तिला मी वाचन करण्यासाठी सांगणार आहे. आता श्रद्धा, तुला काय करायचं आहे, मागून पुढे जायचं आहे. आता सर्वात शेवटची संख्या कोणती आहे?
20.
20. आणि सर्वात समोरची संख्या कोणती आहे?
1.
1. आता तू बोट ठेवून मोठ्याने वाचन कर.
20, 19, 18, 17, 16, 15, 14, 13, 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
Very good. अशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या या संख्यांचे वाचन करण्याचा सराव आपण विद्यार्थ्यांकडून करून घेऊ शकतो. आता स्वरा, यामधली कोणती पण एक संख्या तुला काढायची आहे. काढ बरं बाळा. स्वराने 17 ही संख्या काढलेली आहे. मग आता श्रद्धा, तू मला 17 एवढ्या वस्तू काढून दाखव बरं. कोणत्याही वस्तू घे आणि 17 वस्तू काढून दाखव. घे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17.
अगदी बरोबर. आता या ठिकाणी आपण संख्या आणि संख्या एवढ्या वस्तू बाजूला काढून घेण्याचा सराव केलेला आहे. आता श्रद्धा, एका हातामध्ये तुझे किती वस्तू मावतात ते बघ बरं. एकाच हातात, एकाच हातात, म्हणजे एका हातात असं असं हे कर, उचल, असं एका हातात मावतील. हा उचल, जेवढ्या मावतील तेवढ्या. ओके. यानंतर पालकांनी काय करायचं आहे, त्या वस्तू एका हातामध्ये जेवढ्या मावतात तेवढ्या वस्तू एका हातामध्ये उचलायच्या आहेत. आता स्वरा, हिच्या हातामध्ये किती वस्तू आहेत मोज बर बाई. इथे ठेव, ठेव खाली. स्वरा मोज बर बेटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
9. आता 9 मध्ये आपण अगोदर 17 संख्या वस्तू काढल्या होत्या, बरोबर? मग या 17 मधून 9 वस्तू आपण बाजूला केल्या, मग किती शिल्लक राहिल्या असतील बरं? 17 मधून 9 गेले तर किती उरले असतील?
8.
8 उरले असतील नक्की?
हो.
17 मधून 9 बाजूला काढले तर किती वस्तू उरतात?
8.
मोज बरं, ती 8 आहेत का?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
8. किती वस्तू उरल्या?
8.
8. म्हणजे जर आपण वस्तूंमधल्या आपल्या हातामध्ये मावतात तेवढ्या वस्तू जर बाजूला काढल्या आणि शेवटी किती उरतात यांचा सराव जर करून घेतला तर विद्यार्थ्यांना या संख्या लगेच समजतात. आता मला सांगा, 9 मध्ये 8 मिळवले किती येतात बरं?
8 मिळवले 17.
17. कारण आपण ह्या सर्व वस्तू किती काढल्या होत्या?
17.
17. मग 17 मधून 9 काढले तर 8 उरतात, शिल्लक राहतात. आणि 9 मध्ये 8 मिळवले तर 17 येतात. म्हणजे आपल्याला बेरीज आणि वजाबाकी या दोन्हीही गोष्टी यामधून शिकायला मिळतात. पालकांना काय करायचं आहे, अशा प्रकारच्या वस्तूंमधून बेरीज आणि वजाबाकी या दोन्हीही संकल्पना आपण विद्यार्थ्यांना समजावून सांगू शकतो व अशा प्रकारच्या कृतींमधून जर आपण विद्यार्थ्यांकडून हा सराव करून घेतला तर त्यांना 0 ते 20 पर्यंतच्या संख्यांच्या वाचनाचा व लेखनाचा सराव देखील या ठिकाणी करता येतो. मग या वस्तू विद्यार्थ्यांनी सांगितलेल्या आहेत, संख्या देखील सांगितलेल्या आहेत. त्याच प्रकारे आपण पाटीवरती, धूळपाटीवरती किंवा रांगोळीवरती त्या संख्यांचे लेखन करण्यासाठी देखील सांगू शकतो. अशा प्रकारचा सराव जर विद्यार्थ्यांकडून करून घेतला तर विद्यार्थी या स्तरामध्ये नक्कीच निपुण होतील. धन्यवाद.